नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर PM किसानच्या लाभार्थ्यांसाठी आणि नमो शेतकरींच्या लाभार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी या सर्व दोन्ही योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आणि PM किसान योजनेचा पुढील हप्त्यासंदर्भात याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना PM किसान आणि नमो शेतकरीचे पैसे येत नाहीत त्याही शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर PM किसानचा पुढील हप्ता, नमो शेतकरीचा पुढील हप्ता, शेतकऱ्यांचा पुढील प्रॉब्लेम्स दूर कसे करायचे, कोण्या पद्धतीने करायचे, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर नमो शेतकरी आणि PM किसानचा पुढील हप्ता कोणत्या तारखेला येणार याची तारीखसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला जेणेकरून शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर मोठ्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे नमो शेतकरी आणि PM किसानचा दोन्ही हप्ते एकत्र येणार आहे. म्हणजे नमो शेतकरीचा 6वा, PM किसानचा 19वा, हे दोन्ही हप्ते एकत्र पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. याच्याबरोबरच राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी ही सुद्धा आनंदाची बातमी आहे. याच्या अगोदर PM किसानच्या 18व्या हप्त्यासाठी आणि नमो शेतकरीच्या मागील चौथ्या आणि पाचव्या हप्त्याकरिता राज्यातील 86 लाख शेतकरी पात्र झाले होते. परंतु आता नमो शेतकरीच्या पुढील हप्त्यासाठी आणि PM किसानच्या पुढील हप्त्यासाठी एकूण 91 लाख शेतकरी राज्यातील पात्र झालेले आहेत. याच्यामुळे जवळपास मागील हप्त्यापेक्षा या हप्त्यामध्ये जवळपास 5 ते 6 लाख शेतकऱ्यांची वाढ याच्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे 91 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा 6वा आणि PM किसानचा 19वा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम याचा जर सांगायचं झालं तर भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, तो म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार का, याचबरोबर PM किसानच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार का. तर याच्या अंतर्गत आपण एका एकाने घेऊयात. सर्वप्रथम आपण नमो शेतकरी संदर्भात बोलूयात. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता आपण जर पाहिलं तर महायुती सरकारने त्यांनी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की जर परत महायुती सरकार राज्यामध्ये निवडून आलं तर आम्ही नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, अशा पद्धतीचं सांगण्यात आलं होतं. परंतु हे सरकार सत्तेमध्ये आलं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून आता मंत्रिमंडळ विस्तारसुद्धा झाला आहे आणि हिवाळी अधिवेशन पारसुद्धा पडलं. परंतु हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत कोणती तरतूद केली नाही. त्यामुळे नमो शेतकरीचा हप्ता फक्त आता येणारा हा जो काही हप्ता आहे तो 2,000 रुपयाचा येणार आहे. भरपूर शेतकऱ्यांना अपेक्षा लागली होती की 3,000 रुपयाचा हप्ता यावा, परंतु या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. परंतु येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे जे काय निधीची तरतूद केली जाईल येणाऱ्या राज्यातल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केली जाणार आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद केली नाही. याचबरोबर PM किसानच्या सुद्धा निधीच्या वाढीबाबत केंद्र सरकारने कोणतीही तरतूद केली नाही, कारण की केंद्राचं सुद्धा सध्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा कोणतीही तरतूद या योजनेच्या निधीच्या वाढीबाबत करण्यात आली नाही. त्यामुळे जे काही पुढील हप्ता येणार आहे नमोचा 2,000 रुपयाचा येणार आहे आणि PM किसानचा सुद्धा 2,000 रुपयाचा हप्ता येणार आहे आणि हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत, म्हणजेच एकत्र 4,000 रुपये राज्यातल्या पात्र 91 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा अपडेट खूप आनंदाचा आहे शेतकऱ्यांसाठी. जे शेतकरी PM किसानचे लाभार्थी आहेत आणि नमो शेतकरीसाठी सुद्धा दोन्ही योजनेचे लाभार्थी आहेत, म्हणजे PM आणि नमो शेतकरीचे लाभार्थी आहेत, परंतु त्यांना PM किसानचा हप्ता येत नाही, नमो शेतकरीचा हप्ता येत नाही, अशा शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं असं माहिती देण्यात येत आहे. आणि ती माहिती म्हणजे आतापर्यंत जे त्यांचे जे काय लँड रेकॉर्डचे प्रॉब्लेम होते, इतर पैसे येत नव्हते, ते पैसे येण्याकरिता शेतकरी भरपूर धडपड करत होते, या ठिकाणी जाय त्या ठिकाणी जाय, परंतु कोणत्याही ठिकाणीहून शेतकऱ्याचं काम होत नव्हतं. परंतु अखेर आता जे काय PM किसानची वेबसाईट आहे, PM किसानच्या वेबसाईटवरती गेल्यावरती तहसीलदार असेल, मंडळ अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी असेल किंवा तुमचे तलाठी, तुमचे ग्रामसेवक, सगळ्यांच्या नंबरची यादी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यांना तुम्ही फोन करून तुमचा लँडचा प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता, eKYCचा प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता. कारण की राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये 411 लोकांची निवड करण्यात आलेली आहे आणि या 411 अधिकाऱ्यांच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि PM किसानच्या योजनेच्या निधी, नमो शेतकरी आणि PM किसानच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते संपूर्ण शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स हे 411 अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दुरुस्त केले जाणार आहेत. त्यामुळे आता 411 अधिकाऱ्यांचं संख्याबळ राज्यामध्ये नमो शेतकरी आणि PM किसानसाठी राबवलं जाणार आहे. प्रत्येक तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर हे <coughs> काम करणार आहेत. त्यामुळे राज्यातील नमो शेतकरी आणि PM किसानच्या लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो आता शेवटी बोलणार आहोत नमो शेतकरीचा पुढील हप्ता आणि PM किसानचा पुढील हप्ता कधी येणार. तर मित्रांनो या पुढच्या एका महिन्यामध्ये या डिसेंबर महिन्याचा हप्ता येऊ शकतो, म्हणजे 31 डिसेंबर 2024 पर्यंत या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. सध्या अशी शक्यता दिसत आहे. आणि आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.